नमस्कार, मी Vinod Rathod, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सध्या भारताचा विचार केला तर संपूर्ण भारतामध्ये सार्वत्रिक निवडणूक सुरू आहे, म्हणजे लोकसभेचं निवडणूक सुरू आहे. मग या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळे मुद्दे असतात किंवा वेगवेगळे काही यंत्र असतात, यंत्रसामग्री असते. जसं की E V M machine म्हणजे काय, तर NOTA म्हणजे काय, VVPAT म्हणजे काय, ती जी इंक वापरली जाते ती इंक नेमकी काय आहे, याबद्दल आपल्याला थोडी सविस्तर माहिती घ्यायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून एक चांगली माहिती तुम्हाला मिळेल आणि भविष्यामध्ये वेगवेगळ्या परीक्षांना याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. चालेल, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. E V M, V V PAT, NOTA, बोटाला लावण्यात येणारी शाई नेमकी आहे तरी काय, हे आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. चालेल, तर बघा, सुरुवातीला आपल्याला बघायचं आता E V M म्हणजे काय, तर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजे E V M. हे बघा, हे जे दिसतंय हे काय आहे, E V M आहे, सगळ्यांना माहिती आहे, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. इलेक्ट्रॉनिक मतदार मतदान यंत्र E V M एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाने भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि Electronics Corporation of India Limited यांच्या सहकार्याने हे काय केलेलं आहे, विकसित केलेलं आहे. भारतात E V एमचा वापर, ई व्ही एमचा सर्वप्रथम वापर एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये केरळ परूर विधानसभा मतदारसंघात पन्नास मतदान केंद्रावरती घेण्यात आलेला होता. सर्वप्रथम प्रायोगिक तत्वावर वापर नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सोळावी विधानसभा मतदारसंघात. विधानसभेत संपूर्णतः वापर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये गोवा विधानसभात संपूर्णतः याचा वापर केलेला होता. लोकसभेत प्रथम वापर एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभेत सार्वत्रिक निवडणूक पंचेचाळीस मतदार संघांमध्ये याचा वापर केला होता. आणि लोकसभेत संपूर्णतः वापर याचा दोन हजार चार मध्ये चौदाव्या लोकसभेत संपूर्णतः वापर याचा केलेला होता. हे काय आहे, तर E V M machine आहे. E V M machine इथे आपल्याला बटनवरती क्लिक करावं लागतं, त्यानुसार वोटिंग आपली होत असते. आणि पुढचं आपल्याला बघायचं आहे आता वोटिंग आपण कुणाला करतो नेमकं हे कसं करणार ते आपल्याला पुढे बघायचं. सगळ्यांना E V M म्हणजे काय हे समजलं असेल. आता आपण पुढे जाऊ. हे पुढे आहे VVPAT. VVPAT म्हणजे आपण खरंच बटन ज्यांना दाबलेलं आहे त्यांनाच वोटिंग झाली आहे का हे चेक करण्याचं हे मशीन आहे VVPAT मशीन. हे तुम्हाला दिसत असेल कोणतं मशीन आहे, VVPAT. Voter verifiable paper audit trail. मतदाराने दिलेले मत जसे दिले होते ते तसेच नोंदवले गेले आहे का त्यासाठीची यंत्रणा. व्हीव्हीपॅटचा सर्वप्रथम वापर नागालँडच्या नोक्सेन विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणुकीत दोन हजार तेरा मध्ये झालेला होता. VVPAT यंत्रणा काम कशी करते? मतदान केल्यानंतर अनुक्रमांक, उमेदवाराचे नाव व चिन्ह दर्शविणारी एक चिठ्ठी छापली जाते व ती सात सेकंद पारदर्शक पडद्यांवर दिसते. हा पारदर्शक पडदा असतो. आपण इथे बटनला क्लिक केल्यानंतर इथे आपण ज्यांना वोटिंग केलं आहे का इथे ते पडद्यावरती दिसतं आणि ती चिठ्ठी ऑटोमॅटिक कापून ह्या बॉक्समध्ये इथे जमा होत असते.
पारदर्शक दिसते. त्यानंतर ती स्वयंचलित पद्धतीने कापली जाते व व्हीव्हीपॅटच्या बंद खोक्यात पडते. म्हणजे आपण वोटिंग केल्यानंतर EVM मशीनवरती नंतर व्हीव्हीपॅटमध्ये आपल्याला दिसतं आणि आपलं वोटिंग हे काय होत असतं, पूर्ण होत असतं. आता पुढे बघू आपण नेमकी काय कन्सेप्ट आहे किंवा कोणता मुद्दा आहे. आता इथे बघा, आपली ही जी शाई आहे बोटाला लावण्यात येणारी शाई, डाव्या हाताच्या या तर्जनीवरती ही शाई लावली जाते. मग ती शाई नेमकी काय आहे इथे बघा, इंडिनेबल इंक. निवडणुकीत मतदान केल्यावर डाव्या हाताच्या तर्जनीवर शाई लावली जाते. ही शाई मतदान केले याचा पुरावा आहे. यामुळे एक व्यक्ती एकदाच मतदान करत आहे हे सुनिश्चित होते. कुठे बनवली जाते शाई? तर हैदराबादमधल्या रायडू लॅबोरेटरी येथील शाई इतर देशांना निर्यात केली जाते. ही इतर देशांना निर्यात केली जाते. मग भारतासाठी म्हैसूरमध्ये पेंट्स, म्हैसूरमधील paints, Mysore paints and varnishing limited company येथील शाईचा वापर भारताच्या निवडणुकीसाठी केला जातो. या ठिकाणी भारतात ही शाई अधिकृतरित्या बनवली जाते. ही शाई कुठे बनवली जात नाही आणि कुणासाठी बनवली जात नाही. कुठे किराणा दुकानावरती सुद्धा ही शाई मिळत नाही, लक्षात ठेवा. फक्त निवडणुकीसाठी याचा वापर केला जातो. ही शाई काम कशी करते? ही शाई काम कशी करते? एकोणीसशे बासष्टच्या लोकसभा निवडणुकीत सर्वप्रथम हिचा वापर झाला होता. सिल्वर क्लोराईड पाण्यात विरघळत नाही, त्यामुळे त्याची खूण आपल्या नखांवर आठ ते दहा दिवसांपेक्षा जास्त कालावधीसाठी राहत असते. सिल्वर नायट्रेटचे दहा ते अठरा टक्के साल्ट प्लस सिल्वर क्लोराईड अशा पद्धतीने ही शाई काय होत असते, बनत असते. बोटावर लावण्यात येणारी, निवडणुकीमध्ये वापरण्यात येणारी शाई. पुढचा मुद्दा बघू आपण. कुणाला आणि कशासाठी आपण मतदान करतो हे माहिती असणं गरजेचं आहे. लोकप्रतिनिधी असतात, त्यांना आपण निवडून देतो लोकांचं भलं करण्यासाठी, लोकांचं कल्याण करण्यासाठी, समाजाचं कल्याण करण्यासाठी, देशाचा विकास करण्यासाठी, राज्याचा विकास करण्यासाठी निवडून देत असतो आपण त्यांना. आणि सगळे तर तिथे लोकसभेमध्ये जाऊ शकत नाही, सगळे तर विधानसभेमध्ये जाऊ शकत नाही, मग आपण त्यांना पाठवत असतो लोकप्रतिनिधी. नगरसेवक म्हणजे काय, तर स्वच्छता, गटर, ड्रेनेज, पाणी, रस्ते इत्यादी गरजांसाठी नगरसेवकांना आपण नगराचा विकास करण्यासाठी निवडून देत असतो. आमदार तालुका किंवा एका मोठ्या भागाचा, एका प्रांताचा त्यांना विकास करण्यासाठी आपण निवडून देत असतो. उद्योग, शिक्षण, कृषी, rojgar, कर धोरण अशा मोठ्या स्वरूपातील गोष्टींसाठी राज्य सरकारच्या धोरण ठरवण्यासाठी आमदार आपण निवडून देत असतो. खासदार, M P, member of parliament. देश पातळीवर राष्ट्रीय सुरक्षा, आंतरराष्ट्रीय व्यापार, मागासल्याचा मागासलेल्या वर्गाचा विकास, भ्रष्टाचार व महागाईला आळा, उद्योग, शिक्षण, कृषीला चालना, स्थानिक कामासाठी विकास निधी व तरुणांसाठी रोजगार निर्मिती अशा पद्धतीने काम करण्यासाठी, देशाच्या प्रगतीचे धोरण ठरवण्यासाठी आपण खासदार काय करत असतो, निवडून देत असतो. हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर इथे निवडणूक प्रचार खर्चांवर मर्यादा. निवडणूक प्रचार जो आहे, प्रचार खर्चांवरती मर्यादा, प्रचार करण्यासाठी खर्च किती पाहिजे ही मर्यादा इथे दिलेली आहे. विधानसभेच्या बाबतीत ही आहे, विधानसभेच्या बाबतीत.
या लहान राज्यांसाठी बघा, लहान राज्यांसाठी आता सध्या किती आहे? अठ्ठावीस लाख, यापूर्वी वीस लाख होते. मोठ्या राज्यांसाठी यापूर्वी अठ्ठावीस लाख, आता चाळीस लाख रुपये आहे. एवढं निवडणूक प्रचारासाठी तुम्ही खर्च करू शकता. अंडरस्टँड? हा आहे निवडणूक प्रचारावरील खर्च. पुढचे मुद्दे, आता हे सगळ्यांना माहिती आहे NOTA म्हणजे आपल्याला एखादी उमेदवार तिथे आवडत नसेल तर आपण कुणीच आवडत नाही म्हणून वोट करू शकतो, ही सुद्धा पद्धत आहे NOTA. None of the above. NOTA म्हणजे काय? वरीलपैकी कोणताच उमेदवार पसंत नसेल तर मतदान करणाऱ्यांसाठी EVM मशीनवर सर्वात खाली गुलाबी रंगाचे बटन असते. याचा अर्थ असा होतो की वरीलपैकी कोणताच उमेदवार मला पसंत नाही असा याचा अर्थ होतो. पहिल्यांदा नोटाचा वापर दोन हजार तेरा मध्ये करण्यात आला. छत्तीसगड, मिझोराम, राजस्थान आणि मध्य प्रदेश, दिल्ली या ठिकाणी झालेल्या मतदानावेळी नोटाचा वापर झाला होता. नकारात्मक मतदानाचा NOTA पर्याय उपलब्ध करून देणारा भारत हा जगातील चौदावा देश आहे. आता NOTA न होतं हे EVM मशीनवरती, तर त्याच्या आधी काय होतं तेही बघू आपण. NOTA न होतं त्याच्या आधी काय होतं तेही आपण बघू. NOTA आधी काय होते? नोटाचा पर्याय येण्यापूर्वी विधान निवडणूक अधिनियम एकोणीसशे एकसष्ट नुसार कलम एकोणपन्नास ओ होते. यानुसार मतदार सतरा ए नंबरचा फॉर्म भरत असत. या फॉर्ममध्ये आपला मतदार यादीतला क्रमांक लिहिला जात असे आणि कोणत्याच उमेदवाराला आपली पसंती नाही असे सांगत असे. निवडणूक अधिकारी आपला शेरा त्यावर सिग्नेचर लिहित आणि मतदाराची सही त्या ठिकाणी घेत असे. अशा पद्धतीने आपण नोटाचा पर्याय त्यावेळेस उपलब्ध करून दिलेला होता. म्हणजे मला कोणताच उमेदवार आवडत नाही किंवा पसंत नाही अशा पद्धतीने. अनामत रक्कम, अनामत रक्कम, अनामत रक्कम, याची डिपॉझिट जप्त होणार आहे, त्याची डिपॉझिट जप्त होणार आहे, अशी चर्चा ही चालू असते. मग ते काय आहे नेमकं अनामत रक्कम? निवडणुकीत उभ्या राहणाऱ्या उमेदवारास भरावयाची रक्कम म्हणजे सुरक्षा ठेवी रक्कम, त्यालाच अनामत रक्कम असे म्हणतात. तर ही रिसेंटली बघा दोन हजार नऊ पूर्वी जुनी ही लोकसभेच्या बाबत आहे, जी निवडणूक आता चालू आहे ती लोकसभेच्या बाबत. सर्वसाधारण म्हणजे ओपन कॅटेगरीचे जे उमेदवार आहेत त्यांना आता पंचवीस हजार रुपये लागतात आणि जे ओपनचे उमेदवार आणि कॅटेगरीच्या उमेदवारांना बारा हजार पाचशे रुपये लागतात. हे कशाच्या बाबत आहे? लोकसभेच्या बाबत. विधानसभेच्या बाबत जर विचार केला तर ओपनसाठी दहा, कॅटेगरीसाठी पाच. आणि हे जे मी ब्ल्यू मध्ये लिहिलेलं आहे ते आधी होतं, ते तुम्ही बघू शकता. डिपॉझिट जप्त होणे म्हणजे नेमकं काय? उमेदवाराला त्या मतदारसंघात झालेल्या एकूण मतदानापैकी वन बाय सिक्स किंवा साधारणतः सोळा टक्क्यापेक्षा कमी मते मिळाली तर त्याचे डिपॉझिट म्हणजेच सुरक्षा ठेवीची रक्कम परत दिली जात नाही, म्हणजे त्याचं काय केलं जातं? डिपॉझिट जप्त केलं जातं असं पकडून चाला. जसे की M P S C कंबाईनमध्ये शंभर पैकी असं पकडून चालत त्याला निगेटिव्ह मार्क मिळालेले आहे, म्हणजे त्याचं सगळं जप्त झालं असं याचा अर्थ आहे. चालेल, तर अशा पद्धतीने आपण एक महत्त्वाची माहिती ही घेतलेली आहे. फार आणि फार महत्त्वाची माहिती आहे निवडणुकीबाबत, नक्कीच याचा फायदा होईल. मित्रांनो, सगळ्यांना माहितीच आहे, ठाऊक आहे, महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी ऑफर आपली ही सुरू आहे. वर्षभराची तुम्हाला फी भरण्याची गरज नाही, फक्त वर्षभरासाठी एक किरकोळ लागणारा जो काही नोंदणी शुल्क, किरकोळ खर्च जो आहे ऑनलाईन लेक्चरसाठी जो लागणार तेवढाच तुम्हाला पेड करायचा आहे, बाकी काही देण्याची इथे आवश्यकता नाही. फी नाही, फक्त नोंदणी शुल्क भरा. प्रवेश घेण्याची अंतिम मुदत आहे तीस मे रात्री बारा वाजेपर्यंत. तीन जूनपासून आपण लगेच लेक्चर काय करणार आहे, सुरू करणार आहे. तब्बल एक वर्षाचा हा लाईव्ह कोर्स आहे. याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह लेक्चर, ते नाही बघितले तर रेकॉर्डिंग लेक्चर बघा, महत्त्वाच्या सगळ्या नोट्स दिल्या जातील, प्रत्येक आठवड्याला टेस्ट पेपर घेतले जातील. अशा पद्धतीचा हा जवळपास मोफतमध्येच कोर्स आहे असं पकडून चाला तुम्ही. सगळ्यांना माहिती आहे एवढ्या महाग जमान्यामध्ये एक हजार दोन हजार रुपये एकदम किरकोळ रक्कम आहे. त्याच्यामध्ये आपण संपूर्ण वर्षभर शिकवणार तुम्हाला, संपूर्ण वर्ष, संपूर्ण वर्षभर. आणि याच्यामध्ये M P S C, राज्यसेवा कंबाईन तसेच महाराष्ट्रातील सर्व सरळ सेवा परीक्षांची तयारी तुमची केली जाईल. बघा, आता वेळ कमी आहे, तीस तारीख शेवटची मुदत आहे, लवकरात लवकर तुमचा प्रवेश निश्चित करा. खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेले, कोणत्याही नंबरवरती तुम्ही फोन करा, तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल. त्यानंतर तुम्ही तुमचा प्रवेश निश्चित करू शकता. जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला म्हणून सगळ्यांचा धन्यवाद. नमस्कार.